श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रि कधी आहे आणि महाशिवरात्रि कोणवारी आहे आणि पूजेची संपूर्ण विधी हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाशिवरात्रि रविवारी 15 फेब्रुवारी 2026 मध्ये आलेले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत कसे करावे व उपवास कसे करावे संपूर्ण पद्धत. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे स्नानासाठी. स्नानाच्या पाण्यामध्ये गंगाचं जल टाकायचं आहे. स्नानाच्या वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्राचा जाप म्हणायचा आहे. स्नान झाल्यानंतर, तुमचं स्नान झाल्याच्या नंतर हातामध्ये शुद्ध गंगाचं जल घ्यायचं आहे. उपवास कसा करायचा याचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. ओम नमः शिवाय म्हणून संकल्प घ्यायचा आहे की हातामध्ये जल घेऊन की मी महाशिवरात्रीच्या दिवशी आजच्या दिवशी संकल्प करीत आहे की आज माझ्या मुखातून कुठलेही अपशब्द येणार नाही आणि यानंतर मी उपवासामध्ये आणि आजच्या पूर्ण दिवस मी महादेवाचं नावच घेणार आहे, जपच करणार आहे. इतर कुठलाही कोणाला अपशब्द, वाईट शब्द हे मुखामधून बाहेर येऊ नाही देणार आणि आजच्या दिवशी कुठलेही तिखट पदार्थ खाणार नाही. त्यानंतर फक्त महादेवाचीच पूजा करणार. संकल्प झाल्याच्या नंतर पूजा कशी करावी ही संपूर्ण पद्धत जाणून घ्या. पूजेची सामग्री: शुद्ध पाणी, दही, दूध, मध, शुद्ध तूप, चंदन, भस्म, बेलाची पाने किती असो पण अखंड घ्यायचे आहे. कुठलेही किडलेले किंवा छिद्रे पडलेले असे पानं घेऊ नका.
घरामध्ये पूजा करायची असेल शिवलिंग किंवा असेल मूर्ती तर स्थापित केलेली तिची पूजा करा. घरामध्ये तुम्ही कलश मांडू शकता. कलशसाठी आपल्याला चांगला नारळ, त्यानंतर लाल सुपारी आणि आपल्याला चांगले आंब्याची पानं लागणार आहे. तुम्ही जर शिवमंदिरात जाऊन सनी पूजा करणार असेल तरी सर्व सामग्री घेऊन जायची आहे. त्यानंतर सोबत आपल्या शिवलेल्या अमृतचा 11वा अध्याय किंवा पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला अजूनच सांगणार आहे शिवलेला अमृतचा 11वा अध्याय त्या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्र म्हणायचं आहे. सर्व सामग्री आहे दूध, दही, मध ही सामग्री देवाला अर्पित करायची आहे. मस्त अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस ओम नमः शिवाय आणि माता पार्वतीचं श्री गणेशाचं नाव घ्यायचं आहे. पूजेचे 4 प्रहर आहे. पहिला प्रहर जलनाभिषेक करायचा आहे. दुसरा प्रहर दही आणि दुधाचा अभिषेक करायचा आहे. रात्री अभिषेक करायचा आहे. तिसरा प्रहर शुद्ध गायच्या गावरान तुपानं अभिषेक करायचा आहे. चौथा प्रहर मध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण पारायण कसे करायचे शिवलेल्या अमृतचे ज्याच्यात 15वा अध्याय असते हे तुम्हाला सांगणार आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ही सर्व पूजा केल्याने शिव आपल्याला खूप चांगले फळ देते आणि आपल्याला खूप चांगले मनोकामनाही देते आणि शिवाची कृपा आपल्यावर सदैव असते.